नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी विषयाचे टी सी एसने जे पी वाय क्यू विचारलेले होते ते पाहिलेले आहेत. आज आपण इंग्लिशचे पी वाय क्यू पाहणार आहोत. यात इथून पुढे इंग्लिशचे पी वाय क्यू आपण पाहणार आहोत, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल की कोणत्या प्रकारचे प्रश्न टी सी एस विचारते. तर आजच्या व्हिडिओमधील पहिला प्रश्न आहे, Select the most appropriate meaning of the given idiom. Go under the knife. तर गो अंडर the नाईफचा अर्थ काय आहे? टू have a surgery, म्हणजे हृदयावर शस्त्रक्रिया होणे, याचा अर्थ आहे गो अंडर the knife. या इडियमचा हा अर्थ आहे टू have a surgery. यानंतर पुढील प्रश्न आहे, Select the option that express the given sentence in passive voice. Passive व्हॉइसमधला sentence ओळखायचा आहे. Manish hit the monkey with a stone. तर वाक्यामधले कर्म कोणतं आहे? The monkey was hit with a stone by Manish. Option number चार या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, Parts of the following sentence have been underlined and given as options. Select the option that contains an error. I will give Samantha the packet. I will give her when I see her tomorrow, or else I will ask Philip to taking it from me and given it to her. तर टेकिंग it from me असं म्हणलेलं आहे. टूच्या नंतर काय येत असतं? टेक. क्रियापदाचं पहिलं रूप असतं इन्फिनिटिव्हमध्ये, म्हणून या ठिकाणी काय टेकिंग येणार नाही, तर टेक यायला हवं होतं. यानंतर पुढील प्रश्न आहे, Select the most appropriate article to fill in the blank. If no article is required, select no article. Her teaching were dash eye opener for all the students. आता आय उच्चार कसा होत आहे? आय म्हणजे काय येणार आहे? An. A E I O U. पूर्वी आपण काय वापरतो? ॲन हे आर्टिकल वापरतो. यानंतर Select the most appropriate verb to fill in the blank. He will pick up the papers once you dash evaluating them. तर he will pick up the papers once you काय येणार आहे? फिनिश. क्रियापदाचं काय येणार आहे? पहिलं रूप येणार आहे. कंडिशनल टेन्स आहे. He will या ठिकाणी आहे, तर यासोबत काय येणार आहे? फर्स्ट फॉर्म येणार आहे. The given sentence is missing punctuation marks. Choose the correctly punctuated sentence from the following options. Low moisture mozzarella can have a longer shelf life, stronger flavors and easier melting, while refresh creamy variants must be consumed within the first couple of days of production. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, Low moisture mozzarella can have a longer shelf life नंतर कॉमा आहे, stronger flavors and easier melting.
With fresh creamy variants must be consumed with the first couple of days of production. पंक्च्युएशनवरती विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, Select the most appropriate meaning of the given idiom. परत एक इडियम विचारण्यात आलेली आहे, to get a toe hold. आता याचा जर आपण शब्दशः अर्थ घेत घेतला तर to get a toe hold म्हणजे आधार घेऊन चढणे किंवा कुठेही प्रवेश मिळवण्याचे ठिकाण असा याचा अर्थ होतो. तर या ठिकाणी आहे to obtain a stable position from which one can progress in a particular industry or area. यानंतर पुढील प्रश्न, Select the most appropriate question tag to fill in the blank. Somebody told you about the incident. आता समबडी टोल्ड you क्रियापदाचं कोणतं रूप आहे? दुसरं रूप आहे व्ही टू. मग काय येणार आहे? डीड येणार आहे. आणि समबडी कायसाठी असतं? समबडीसाठी असतं दे. डिडंट दे हे या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. क्वेश्चन टॅग करत असताना वाक्य होकारार्थी असेल तर नकारार्थी करायचं असेल, वाक्य नकारार्थी असेल तर होकारार्थी करायचं असतं. टॉपिक लक्षात ठेवा, व्हॉइसवर प्रश्न विचारण्यात आलेला आहे, क्वेश्चन टॅगवरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे, पंक्च्युएशन मार्क्सवरती प्रश्न विचारण्यात आलेला आहे, इडियम आहेत. The given sentence has an error. Select the option the that correctly rectifies the error. I am going at twenty fourth of July. तर ॲट येणार आहे का? ॲट येणार नाही, तर काय येणार आहे? ऑन या ठिकाणी येणार आहे. तारखेच्या पूर्वी आपण काय वापरत असतो? ऑन वापरत असतो. Part of the given sentence that has been underlined contains an error. Select the option that re- rectifies the error. I shall have went to bed by the time Manish gets back. तर I shall आणि हॅव आहे. आता याच्यानंतर शॅल हॅवच्या नंतर काय येत असतं? व्ही थ्री येत असतं. इथं दिलेलं आहे व्ही टू दिलेलं आहे, म्हणजे ते चुकीचं आहे. काय यायला हवं? गॉन यायला हवं. व्ही थ्री म्हणजे ऑप्शन नंबर चार या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न, The words are underlined. One of the one of them is incorrect. Identify the correct spelling of the incorrect word from the options. The inconvenience caused by the construction works in the neighborhood is a lot. आता या ठिकाणी काय म्हटलेलं आहे? Incorrect word from the options असं म्हटलेलं आहे. तर Inconvenience, I N C O N V E N I E N C हे आहे या ठिकाणी. इनकन्व्हिनियन्स कॉज बाय the आणि नेबरहूड एक या ठिकाणी शब्द, हे दोन शब्द देण्यात आलेले आहेत. तर या ठिकाणी इनकन्व्हिनियन्सचं करेक्ट स्पेलिंग काय आहे? I N C O N V E N I E N C या ठिकाणी चुकीचं देण्यात आलेलं आहे. यानंतर पुढील प्रश्न, Select the most appropriate option to fill in the blank. You dash dash have not wasted any time. तर you certainly have not wasted any time. Certainly म्हणजे काय? निश्चितपणे, खात्रीपूर्वक. Select the most appropriate synonym of the underlined word. Synonym विचारलेला आहे. He made an endeavour to learn a new language. आता एंडेवर म्हणजे काय? प्रयत्न करणे. प्रयत्न करणे याच्यासाठी समानार्थी शब्द कोणता असणार आहे? अटेम्प्ट. त्याच्यानंतर एफर्ट हा एक दुसरा आहे. परत pursuit, P U R S U I T आणि A double S A Y हे दुसरे समानार्थी शब्द आहेत या शब्दासाठी. निग्लेक्ट म्हणजे काय? दुर्लक्ष करणे. तर निग्लेक्टसाठी काय असणार आहेत? निग्लेक्टसाठी असणार आहे ब्लिंक, कनिव, डिस्गार्ड, ओव्हरलिप आणि ओव्हरलुक. हाल्ट, हाल्ट म्हणजे काय? थांबणे. हाल्ट म्हणजे थांबणे. Stop, cease, discontinue, stay. Quit म्हणजे काय? सोडून जाणे. आता क्विट, ॲबेंडन एक शब्द खूप वेळा विचारण्यात आलेला आहे की ॲबेंडनचा पण अर्थ काय असतो? क्विट म्हणजे सोडून जाणे. यानंतर पुढील प्रश्न, In the following sentence, one of the four underlined words in is incorrectly spelled. Identify the incorrectly spelled word. Identify करायचं आहे की कुठला इनकरेक्ट केलेला आहे. The restaurant's excellent excellent maintenance and convenient location make it a popular destination for dinners. तर या ठिकाणी कोणता येणार आहे? कन्व्हिनियंट. याचं स्पेलिंग बरोबर काय असणार आहे? C O N V E N I E N T आणि याचा अर्थ असणार आहे सोयीस्कर. अर्थ काय असणार आहे? सोयीस्कर. यानंतर पुढील प्रश्न, Select the most appropriate punctuation mark to fill in the blank. Could you please pass me the salt? आता प्रश्न विचारण्यात आलेला आहे म्हणजे काय येणार आहे? प्रश्नार्थक चिन्ह येणार आहे, क्वेश्चन मार्क. यानंतर पुढील प्रश्न, Select the option that express the given sentence in passive voice. Someone scattered flowers on the floor. तर the floor is scattered with flowers हे याचं योग्य पॅसिव्ह व्हॉइस असणार आहे.
नंतर पुढला प्रश्न आहे, Select the most appropriate synonym synonyms of the given word. Insolent याचा अर्थ होतो उद्धट. इम्पर्टिनंट हा याचा योग्य सिनॉनिम्स आहे. त्याचबरोबर barefaced, B A R E F A C E D हा दुसरा एक सिनॉनिम आहे आणि डेलिरियस हा देखील या इन्सोलंटचाच समानार्थी शब्द आहे. सेंट म्हणजे काय? संत. हंबल म्हणजे काय? नम्र. आयडल म्हणजे काय? मूर्ती. यानंतर पुढील प्रश्न आहे, Select the most appropriate synonyms of the given word. Sacred. आता सेक्रेड म्हणजे काय? पवित्र. पेट्रीफाईड हा याचा योग्य अर्थ असणार आहे. परत यासाठी आणखीन सिनोनिम्स आहे. होली एक आहे, अल्टार एक आहे. अल्टार पण भरपूर परीक्षेला विचारण्यात आलेला आहे, पूजा करण्याचे ठिकाण. ब्लेस्ड आणि ब्लेस्ड हे समानार्थी शब्द आहेत. कॉन्फिडंट म्हणजे काय? आत्मविश्वासी. इंट्रेपिड म्हणजे काय? निडर, शूर. त्यालाच आपण काय म्हणतो? Brave, courageous, fearless. आणि कंपोज म्हणजे काय? रचना करणे. यानंतर पुढील प्रश्न आहे, Select the most appropriate option to fill in the blank. He should be terminated from the job for his dash remarks about his superiors. म्हणजे काय? अब्युजिव्ह, अपमानास्पद. अपमानास्पद. He should be terminated from the job for his अपमानास्पद रिमार्क दिल्यामुळं त्याला जॉबवरून काढण्यात आलेलं आहे. अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. योग्य शब्द या ठिकाणी निवडायचा होता. यानंतर पुढील प्रश्न आहे, Part of the given sentence have been underlined. One of them contains an error. The underlined part are given as options with some changes. Select the option that correctly rectifies the error. The professor along with her colleagues are including are conducting sorry groundbreaking research in the field. आता या ठिकाणी काय आलेलं आहे? अलॉंग विथ आलेलं आहे. The professor along with her colleagues. तर या ठिकाणी आर येणार नाही, कारण अलॉंग वाक्यामध्ये जर अलॉंग विथ असेल, किंवा नुसतं विथ असेल, ॲज वेल ॲज असेल, अकंपनाईड बाय असेल, हे शब्द लक्षात ठेवा. तर पहिल्या कर्त्यानुसार पुढे येणारं वर्ब येत असतं. या ठिकाणी the professor हा फर्स्ट सब्जेक्ट आहे, या ठिकाणी आर येईल का नाही तर इज येणार आहे, म्हणजेच is conducting हे बरोबर असणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, Select the most appropriate meaning of the given idiom. तर on pins and needles, in a state of anxiety and tension म्हणजे काय, सुन्न होणे, बधीर होणे, अंगात मुंग्या येणे असा या इडियमचा अर्थ आहे. In a state of anxiety and tension असा हा इडियम आहे. यानंतर पुढील प्रश्न आहे, Select the most appropriate option to fill in the blank. He was falsely accused as stealing confidential information from the company and had to prove his innocence in court. Innocence in court. तर या ठिकाणी accused of, accused of he phrase आहे. Select the most appropriate question tag to fill in the blank. Mister Ram Gopal Sharma never talks politely with his subordinates. Question tag विचारण्यात आलेला आहे. वाक्य कसं आहे? नकारार्थी आहे. नकारार्थी वाक्य असेल तर होकारार्थी करावं लागतं. तर या ठिकाणी टॉक्स, टॉक्सनुसार काय येणार? डज येणार. आणि मिस्टर राम गोपाल आहे म्हणजे डज he, या ठिकाणी डझंट ही येणार नाही, कारण नकारार्थी वाक्य आहे, त्याचं होकारार्थी रूपांतर करावं लागेल. Select the option that rectifies the error in the given sentence. I were dancing every day when I was in school. आता या ठिकाणी I were dancing असं दिलेलं आहे. Every day when I was in school. I dance every day when I was in school ही योग्य वाक्यरचना असणार आहे. जेव्हा मी शाळेमध्ये होतो तेव्हा मी दररोज डान्स करायचो. यानंतर आजच्या व्हिडिओमधील शेवटचा प्रश्न आहे, Select the appropriate word to fill in the blank. If no word is required, select no word required. Please tune into dash F M radio channel. उच्चार कसा होणार आहे? ए एफ म्हणजे काय येणार आहे? अँड. ऑप्शन नंबर एक या प्रश्नाचं उत्तर असणार आहे.